नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये स्वागत आहे आपले. आज आपण बघूया मित्रांनो आज्ञार्थी वाक्य, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात इम्परेटिव्ह सेंटेन्सेस. तर जेव्हा आपण इंग्रजी बोलत असतो मित्रांनो, त्यावेळेला आपण एखाद्याला आज्ञा करत असतो, रिक्वेस्ट करत असतो, पोलाईट रिक्वेस्ट करत असतो. या सर्वांचं जे काही वाक्याचा प्रकार आहे मित्रांनो, तो आहे इम्परेटिव्ह सेंटेन्स आणि आज्ञार्थी वाक्य. हा प्रकार अतिशय सोपा आहे मित्रांनो. आपण उदाहरणार्थ बघूया, आत ये, उभा राहा, त्याच्यानंतर गिव मी, हे नको करू, प्रयत्न कर, पुन्हा प्रयत्न कर, यावेळेस पुन्हा प्रयत्न कर. हे जे वाक्य आहेत मित्रांनो, शो मी, याच्यामध्ये आपल्याला कोणाला काहीतरी सांगायचं आहे, आज्ञा करायची आहे, नाही का, ऑर्डर करायची आहे. तर अशा पद्धतीच्या वाक्यांमध्ये आपण इंग्रजी बोलताना कसं आपण बोलू शकतो ते आज आपण बघूया मित्रांनो. अतिशय सोपं आहे मित्रांनो. उदाहरणार्थ आत ये, याच्यासाठी आपण कम इन, बघा मित्रांनो कम इन. आज्ञार्थी वाक्याची सुरुवात मित्रांनो क्रियापदाने होत असते. कम हे क्रियापद आहे आणि क्रियापद म्हणजे बेस क्रियापदाने सुरुवात होत असते मित्रांनो, व्ही वनने जे मूळ क्रियापद आहे ते घ्यावं लागतं आपल्याला. जसं की या ठिकाणी कम इन, आत ये. आता येण्यासाठी जे व्हर्ब आहे मित्रांनो ते मराठीच्या वाक्यामध्ये शेवटी आलेलं आहे आणि इंग्रजीमध्ये हे आधी आलेलं आहे मित्रांनो. तर अतिशय सोपी ट्रिक आहे, जे क्रियापद नंतर आहे ते आधी घ्यायचं आहे आणि पहिला शब्द नंतर घ्यायचा आहे मित्रांनो. आता आपल्याला आत, आत म्हणजे काय तर इन हे माहिती आहे, ये म्हणजे काय तर कम. तर इन कम असं नाही आपण म्हणू शकत, कम इन असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण मित्रांनो आज्ञार्थी वाक्याची सुरुवातच क्रियापदाने करतात. आता या ठिकाणी उभा राहा, तर या ठिकाणी स्टँड अप. बघा उभा म्हणजे स्टँड नाही का, तर या ठिकाणी स्टँड अप अशा पद्धतीने आपल्याला व्हर्बने सुरुवात करावी लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर आहे पुढचं गिव मी, याचा आपल्याला मराठीमधून करायचं आहे मित्रांनो गिव मी. गिव मी म्हणजे मला दे, मला दे, किंवा आपण दे मला असंही म्हणू शकतो मराठीमध्ये. परंतु मित्रांनो इंग्रजीमध्ये आपण मी गिव असं म्हणू शकत नाही. जसं की मला म्हणजे मी आणि दे म्हणजे गिव, तर मी गिव असं होणार नाही मित्रांनो. मराठीमधून आपण मला दे किंवा दे मला हे सारख्याच अर्थाने म्हणतो, पण इंग्रजीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला व्हर्ब सुरुवातीला घ्यायचं आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी हे नको करू, तर या ठिकाणी करणे हे व्हर्ब आहे आणि या ठिकाणी हे आणि नको, हे नको म्हणजे नॉट, हे म्हणजे this. So this not do असं नाही होणार मित्रांनो. आपल्याला करण्यासाठी जे व्हर्ब आहे ते आपल्याला आधी घ्यावं लागेल. आणि आज्ञार्थी वाक्याचं नकारार्थी करण्यासाठी मित्रांनो आपल्याला डोंट अगोदर घ्यावा लागतो. Don't do this. बघा मित्रांनो, जसं की आता आत ये याचा नकारार्थी कसं होईल मित्रांनो, आत नको येऊ म्हणजे don't come in. तर आज्ञार्थी वाक्यामध्ये जर नकारार्थी बनवायचं असेल तर हा जो डोंट आहे, do not, याला आपल्याला सुरुवातीला घ्यावं लागतं, म्हणजे व्हर्बच्या सुद्धा आधी घ्यावं लागतं. तर आपण पुढचं वाक्य बघूया मित्रांनो. प्रयत्न कर. आता प्रयत्न करण्यासाठी ट्राय हे व्हर्ब आहे मित्रांनो. ट्राय, बघा प्रयत्न कर, ट्राय, एवढं नुसतं तुम्ही व्हर्ब जरी म्हटलं तरी ते एक आज्ञार्थी वाक्य आहे मित्रांनो, एवढं लक्षात घ्या. तर एका शब्दाचं सुद्धा वाक्य आपण आज्ञार्थी वाक्यामध्ये बनवू शकतो मित्रांनो. आता बघा आपण पुढचं वाक्य घेतलेलं आहे, पुन्हा प्रयत्न कर. आता प्रयत्न कर साठी आपण काय घेतलं मित्रांनो, ट्राय. तर पुन्हा प्रयत्न कर म्हणजे ट्राय अगेन, पुन्हा प्रयत्न कर, ट्राय अगेन. आता यावेळेला हेच वाक्य आपण इथून सुरुवात केले मित्रांनो, वाढत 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 नेले. यावेळेस पुन्हा प्रयत्न कर, तर आपल्याला पुन्हा ट्रायने सुरुवात करावी लागेल मित्रांनो. यावेळेस पुन्हा प्रयत्न कर, ट्राय अगेन, ट्राय अगेन, यावेळेस तो this time, try again this time, यावेळेस पुन्हा प्रयत्न कर किंवा पुन्हा एकदा प्रयत्न कर, ट्राय अगेन वन्स. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता हे वाक्य आपण मुद्दाम इंग्लिशमध्ये घेतलेले आहे, शो मी, तर याचा मराठीमध्ये आपल्याला करायचं आहे मित्रांनो. शो म्हणजे दाखव, मी म्हणजे मला, म्हणजेच काय मित्रांनो, मला दाखव. हं. तर अशा पद्धतीने मित्रांनो पुढचं वाक्य आपण बघूया मित्रांनो, मला रस्ता दाखव. बघा मित्रांनो, आता मला दाखव जसं आपण इथं घेतलंय शो मी, इथं सुद्धा शो मी घ्यायचंय मित्रांनो. Show me the way, way म्हणजे रस्ता मित्रांनो, शो मी the way. तर या ठिकाणी मित्रांनो मला शाळेचा रस्ता दाखव, जसं हे वाक्य आपण वाढवत नेलं तसं हे सुद्धा आपण वाढवत नेतोय मित्रांनो. तर मित्रांनो मला शाळेचा रस्ता दाखव, Show me the way to school. Show me the way to school. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचं वाक्य घेऊया आपण. खिडकी उघड. Open the window. मित्रांनो या ठिकाणी आपण, तुम्हाला प्रश्न पडला असेल खिडकी उघड हे आपण कोणाला सांगतोय, मला शाळेचा रस्ता दाखव हे आपण कोणाला सांगतोय, किंवा मला रस्ता दाखव हे आपण कोणाला विचारतोय किंवा कोणाशी बोलतोय. तर आज्ञार्थी वाक्यामध्ये मित्रांनो आपल्याला जो लिस्नर असतो तो यू असतो मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे समोर आता ओपन the window म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीला सांगत आहोत, हे त्याच्यामध्ये गृहीत धरलेलं असतं मित्रांनो. म्हणजे ओपन the window म्हणजे you open the window, you show me, तू मला दाखव. तर यू या ठिकाणी जो असतो मित्रांनो तो हिडन असतो, म्हणजे तो गृहीत धरायचा असतो आपल्याला. पुढे मित्रांनो पुढे जा, जासाठी आपल्याला घ्यायचं मित्रांनो गो, पुढेसाठी अहेड, गो अहेड म्हणजे पुढे जा. हे वाच, आता वाचसाठी आपल्याला रीड, हे म्हणजे धिस. आपल्याकडे काहीतरी न्यूजपेपर असेल किंवा काहीतरी आर्टिकल असेल किंवा काहीतरी चिठ्ठी असेल तर आपण सांगतो की हे वाच, तर त्यासाठी रीड this. पुढचं मित्रांनो पासवर्ड सांग. आता मूळ वर आपल्याला समजलं पाहिजे याच्यामध्ये सांग म्हणजे tell, tell the password, tell the password. उद्या ये, या ठिकाणी उद्या ये हे वाक्य मित्रांनो, तर येण्यासाठी वर्ब कुठलं मित्रांनो, कम टुमारो, कम टुमारो. त्याच्यानंतर आपण पुढचं वाक्य घेऊया मित्रांनो, पुन्हा कर. पुन्हा म्हणजे अगेन, कर म्हणजे do, do again, do again, पुन्हा कर. माझ्याकडे बघ, बघण्यासाठी लुक आहे मित्रांनो, माझ्याकडे लुक ॲट, कडेसाठी ॲट आणि माझ्यासाठी मी, लुक ॲट मी. मला मदत कर, मदत करण्यासाठी वर्ब आहे मित्रांनो हेल्प, Help me. मदत करणे म्हणजे हेल्प आणि मला म्हणजे मी. पुढचं आहे मित्रांनो, ठेवू नको. आता मित्रांनो या ठिकाणी नको हे आहे म्हणजे आपल्याला नकोसाठी आपल्याला जो डोंट आहे तो आधी घ्यायचा आहे मित्रांनो. Don't keep, keep म्हणजे ठेवणे. त्याच्यानंतर पुढचं आहे मित्रांनो हे ठेव. आता बघा मित्रांनो, ठेवसाठी कीप घेतलाय आपण. कीप, कीप हे दिस, हे ठेव, कीप this, keep this. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आज्ञार्थी वाक्य अतिशय सोप्या पद्धतीने आपण बोलू शकतो मित्रांनो. फक्त आपल्याला वर्ब सुरुवातीला घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही शब्द असतील मित्रांनो ते आपल्याला जोडायचे आहेत. बघा मित्रांनो, कम इन. आता इन या ठिकाणी जोडलेलं आहे, आत ये. आता मला जर म्हणायचं असेल की तू ये, तर कमच्या पुढे मी यू जोडेल मित्रांनो. तू ये, कम you. तुम्ही या, कम you. तुम्ही आणि तू यासाठी आपल्याला फक्त यू जोडायचं आहे मित्रांनो. तर मी सांगितल्याप्रमाणे जर आज्ञार्थी वाक्य असेल मित्रांनो आणि नकारार्थी बनवायचं असेल तर आपल्याला फक्त आधी डोंट लावायचं काम आहे मित्रांनो. हे पण अतिशय सोपं आहे. म्हणजे उदाहरणार्थ आत येऊ नको, तर ते वाक्य कसं होईल मित्रांनो, don't come in. आत येऊ नको, don't come in. उभा राहू नको, don't stand up, don't stand up. बघा मित्रांनो या ठिकाणी don't stand up. मी मराठीतून लिहित नाही मित्रांनो. मला दे, याचं मला देऊ नको, don't give me, don't give me. त्यानंतर हे नको करू आहे मित्रांनो, याचा आपण पॉझिटिव्ह करू शकतो. हे कर तर do this, हे कर असेल तर फक्त do this, हे नको करू असेल तर don't do this. प्रयत्न नको करू, so don't try, don't try. पुन्हा प्रयत्न नको करू, don't try again. बघा मित्रांनो या ठिकाणी लिहिले आपण don't try again. यावेळेस पुन्हा प्रयत्न कर, तर यावेळेस पुन्हा नको प्रयत्न करू, don't try again this time, don't try again this time. अशा पद्धतीने मित्रांनो आपण फक्त डोंट लावलं की आपलं वाक्य जे आहे मित्रांनो ते निगेटिव्ह वाक्य होतं मित्रांनो. या त्याच्यानंतर शो मी, मला दाखव, मला नको दाखवू किंवा मला दाखवू नको, don't show me, don't show me. मला रस्ता दाखव आहे तर याचं निगेटिव्ह मला रस्ता नको दाखवू. तर सुरुवातीला आपल्याला फक्त इथं डोंट लावायचं आहे मित्रांनो, don't show me the way. मला शाळेचा रस्ता नको दाखवू, don't show me the way to school. फक्त आपल्याला वाक्याच्या आधी डोंट लावलं. खिडकी उघड, खिडकी नको उघडू, don't open the window. पुढे नको जाऊ, don't go ahead. हे नको वाचू, don't read this. बघा मित्रांनो अतिशय सोपं आहे. पासवर्ड नको सांगू, don't tell the password. उद्या ये, don't come tomorrow. उद्या नको येऊ, don't come tomorrow. पुन्हा कर, याचं निगेटिव्ह मित्रांनो पुन्हा नको करू, don't do again. पुन्हा पुन्हा नको करू, don't do again and again. माझ्याकडे नको बघू, don't look at me. मला मदत नको करू, don't help me. नको ठेवू, ठेवू नको, don't keep. आणि हे ठेव, कीप this. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आज्ञार्थी वाक्य आज्ञार्थी वाक्य आपल्याला बोलण्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे आणि निगेटिव्ह आपण त्यांचं कसं करू शकतो, तर अशा पद्धतीने आपण त्याचा सराव मित्रांनो केलेला आहे. तर आशा करतो की तुम्हाला याचा इंग्रजी संभाषणामध्ये नक्कीच फायदा होईल. आणि तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो आजचा व्हिडिओ तर चॅनलला नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.